Maharashtra Vidhan Sabha निवडणुकीच्या मतदानात घोळ झालाय. संध्याकाळी सहा वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान झालं. निवडणुकीच्या निकालानंतर सुरू झालेली ही सर्वात जास्त चर्चा. राज्यात लोकसंख्येपेक्षा जास्त मतदान झाल्याचं म्हणत विरोधकांनी रान उठवलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यापासून ते संजय राऊतांपर्यंत अनेकांनी मतदानावेळी काळा बाजार झाल्याचं म्हणत निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. मात्र या दोन नेते असे ज्यांनी अगदी आकडेवारी सांगत निवडणूक आयोगाला कोंडीत पकडलंय. एक नाव म्हणजे rahul gandhi आणि दुसरं म्हणजे prakash ambedkar. Rahul gandhi यांनी संसदेत आवाज उठवला, पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. तर दुसरीकडे पेशानं वकील असलेल्या prakash ambedkar यांनी थेट उच्च न्यायालयात काळा कोट चढवून या वाढत्या मतदानावर आणि ईव्हीएम वर युक्तिवाद केलाय. त्यामुळं मतदानाचा घोटाळा नेमका कुणी बाहेर काढला, rahul gandhींनी की प्रकाश आंबेडकरांनी? जर हा घोळ खरंच सिद्ध झाला तर याचं क्रेडिट नेमकं कुणाला जाऊ शकतं? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. मतदानाचा घोटाळा कुणी बाहेर काढला जर हे जाणून घ्यायचं असेल तर सगळ्यात आधी हे बघायला हवं की rahul gandhi आणि prakash ambedkar यांनी आतापर्यंत काय काय केलं. तर सगळ्यात आधी prakash ambedkar यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास विधानसभा निवडणुकीतील पानिपतानंतर prakash ambedkar यांनी निवडणुकीच्या निकालावरच प्रश्नचिन्ह उपस्थित करत आयोगाला पत्र लिहिलं होतं. या पत्रात त्यांनी तीन सवाल करत निवडणूक आयोगाला घेरण्याचा प्रयत्न केला. मतदाराला त्याचे मत देण्यासाठी लागणारा वेळ किती होता? मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच ते सायंकाळी सहा या वेळेत झालेल्या मतांची नोंद करण्यात आली आहे का? मतदानाच्या दिवशी सायंकाळी पाच वाजून एकोणसाठ वाजता म्हणजेच मतदानाची वेळ संपताना रांगेत उभ्या असलेल्या मतदारांना दिलेल्या टोकनची संख्या नेमकी किती होती? असे तीन प्रश्न prakash ambedkar यांनी उपस्थित करून पहिल्यांदा मतदानाची वेळ संपल्यानंतर जे वाढीव मतदान झालं त्यावर पहिल्यांदा बोट ठेवलं. prakash ambedkar एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांच्या वंचित बहुजन आघाडीनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीला आव्हान देणारी याचिका कोर्टात दाखल केली. निवडणुकीत शेवटच्या क्षणाला आणि मतदानाची अधिकृत वेळ संपल्यानंतरही मतदानाच्या प्रमाणापेक्षा वाढलेल्या टक्केवारीबद्दल त्यांनी आवाज उठवला. त्यावेळी पार पडलेल्या सुनावणी दरम्यान prakash ambedkar यांनी स्वतः अंगावर काळा कोट चढवून युक्तिवाद केला. त्यावेळी निवडणूक आयोगानं संध्याकाळी सहा नंतर झालेल्या मतदानाचे व्हिडिओ द्यावेत, सायंकाळी सहा नंतर निवडणूक विभागानं व्हिडिओग्राफी केली का असा सवाल करत prakash ambedkar यांनी निवडणूक आयोगाला कोंडीत पकडलं. मुंबई उच्च न्यायालयानं सुद्धा prakash ambedkar यांची मागणी मान्य करत निवडणूक आयोगाला नोटीस बजावले. सायंकाळी सहा वाजल्यानंतर मतदान कसं वाढलं ते सांगा असा सवाल करत दोन आठवड्यात उत्तर देण्याचे आदेश देत मुंबई उच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाची कान उघडणी देखील केले. म्हणूनच राज्यातील विरोधक नुसतं महाराष्ट्र राज्य विधानसभेच्या निकालात घोटाळा झाल्याचा सूर अधूनमधून आवळत असतात. मात्र त्यासाठीचा कायदेशीर लढा देण्याची हिंमत प्रकाश आंबेडकरांनी दाखवली. त्यामुळे महायुती सरकारची प्रचंड मोठी पंचायत झाली. दुसरीकडे rahul gandhi यांच्याबद्दल सांगायचं झाल्यास त्यांनी थेट संसदेत यावर आवाज उठवलाय.
लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं. मात्र विधानसभा निवडणुकीच्या आधी या राज्यात जादू घडावी असे सत्तर लाख मतदार वाढले. राज्यात पाच वर्षात मतदारांची नोंद नाहीये तेवढी लोकसभेनंतर अवघ्या पाच महिन्यात झाली आणि विशिष्ट मतदारसंघात भाजपचे उमेदवार विजयी झाले असा आरोप rahul gandhi यांनी थेट लोकसभेत केला. महाराष्ट्र लोकसभेतील मतदार आणि विधानसभेतील मतदारांची नावं, पत्ते देण्याची मागणी काँग्रेसनं निवडणूक आयोगाकडे वारंवार केली. मात्र आयोगानं अद्याप आम्हाला माहिती दिली नसल्याचंही rahul gandhiंनी यावेळी सांगितलं. त्यानंतर आज पत्रकार परिषद आयोजित करत rahul gandhiंनी आपल्या मुद्द्यांवर आणखीन जोर दिला. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपेक्षाही महाराष्ट्रातील एकूण नोंदणीकृत मतदार जास्त कसे होतात? सरकारच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या नऊ पूर्णांक चोपन्न कोटी आहे, पण निवडणूक आयोगानुसार महाराष्ट्रात त्याहून जास्त म्हणजेच नऊ पूर्णांक सात कोटी मतदार आहेत. लोकसंख्येपेक्षा मतदारांची संख्या जास्त आहे. त्यामुळं महाराष्ट्रात अचानक हे मतदार तयार करण्यात आले आहेत का, असा गंभीर आरोप rahul gandhi यांनी केलाय. महाराष्ट्रात विरोधी पक्षांना जितक्या मतदारांनी मतदान केलं त्यांची संख्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीदरम्यान अजिबात कमी झालेली नाहीये. काँग्रेसला लोकसभेत कामठी विधानसभा मतदारसंघात एक पूर्णांक छत्तीस लाख मतं मिळाली. विधानसभेत आम्हाला तिथंच एक पूर्णांक चौतीस लाख मतं मिळाली. त्यात फारसा फरक पडलेला नाहीये. पण या काळात या मतदारसंघात पस्तीस हजार नव्या मतदारांचा समावेश झालाय. दुसरीकडे भाजपला लोकसभेत एक पूर्णांक नऊ लाख मतं मिळाली होती. विधानसभेत त्यांना एक पूर्णांक पंच्याहत्तर लाख मतं मिळाली. यातले बहुतेक मतदार हे त्या नव्याने समावेश झालेल्या पस्तीस हजार मतदारांमधून आले. हे सर्व मते भाजपच्या खात्यात जातात आणि भाजप जिंकतं. हे एक उदाहरण झालं. अशी महाराष्ट्रात अनेक उदाहरणं आहेत. हे फक्त एका मतदारसंघातलं नाहीये, हे अनेक मतदारसंघांमध्ये दिसतंय असा आरोप rahul gandhi यांनी केलाय. हे करत असताना rahul gandhiंनी निवडणूक आयोगाकडे मोठी मागणी केली आहे. आम्हाला राज्यातल्या मतदार याद्या द्या, त्यात मतदारांची नावं, पत्ते आणि फोटो हवेत. लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीतील मतदार यादी आम्हाला द्या, आम्हाला त्या बघायच्या आहेत. हे जे नवीन मतदार आहेत ते नेमके आहेत तरी कोण, ते आम्हाला शोधायचंय, अशी मागणी rahul gandhi यांनी निवडणूक आयोगाला केली. तसं बघितलं तर prakash ambedkar आणि rahul gandhi या दोघांचाही मुद्दा सेम आहे. विधानसभा निवडणुकीच्या मतदानात घोळ झालाय असा आरोप दोघांनीही केलाय. निवडणूक आयोगाच्या कारभारावर दोन्ही नेत्यांनी बोट ठेवले. फरक फक्त एवढाच, rahul gandhiंनी यावर संसदेत आवाज उठवलाय, पत्रकार परिषद घेत मीडियासमोर हा घोळ आणलाय, तर दुसरीकडे prakash ambedkar यांची लढाई ही न्यायालयीन आहे. कोर्टाकडून त्यांनी न्याय मागितलाय. आता कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोग मतदानाच्या वाढत्या आकड्याचा खुलासा कसा करतं यावर पुढील गोष्टी अवलंबून असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, maharashtra vidhan sabha निवडणुकीत खरंच मतदानामध्ये काही घोळ झालाय का? सत्तर लाख मतदार नेमके वाढले कसे? maharashtra vidhan sabha निवडणुकीतील घोटाळा बाहेर काढण्यासाठी तुम्हाला कुणाचा पर्याय योग्य वाटतो, Prakash Ambedkarांचा की rahul Gandhiंचा? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.